नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल होता, देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि देशातील सामान्य कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचारायला लागलं की एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावर होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि विस्तृत उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली आहे. ब्राझीलमध्ये एक तारखेपासून सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढायला सुरू होईल. म्हणजे आंतरराष्ट्रीय जगतामध्ये ब्राझीलकडून सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात बाजारात वाढताना दिसेल. याच्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा अधिक राहून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के दबावात येण्याची शक्यता आहे. याच्यामुळं हा जो दबाव आहे तो सोयाबीनच्या भावाला सीबॉटवर दहा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत किंवा त्याही खाली आणू शकतो आणि याच्यामुळं देशातील जो सोयाबीनचा भाव आहे तो सुद्धा शंभर टक्के खाली येण्याची शक्यता आहे, कारण सोयाबीन ही एक इंटरनॅशनल कमोडिटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देशामध्ये एम एस पी म्हणजे हमीभावावर सोयाबीन खरेदी आता संपूर्णतः बंद झाल्यामुळे एक तारखेपासून देशातील बाजारात सोयाबीनची जी विक्री आहे खुल्या बाजारात ती मोठ्या प्रमाणात वाढणार. यामुळे सुद्धा देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा दबावात येण्याची शक्यता आहे. म्हणजे एक तारखेनंतर सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी या प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर आहे की एक तारखेनंतर आता सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के मंदी येणार. सध्या जो बाजारभाव अडतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे याच्यामध्ये कमीत कमी शंभर ते दोनशेची घसरण होऊन जर बाजारभाव पातळी ही छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान पोहोचली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपणास वाटायला नको. सोयाबीनचं भविष्य हे उज्ज्वल नसल्या कारणास्तव आपल्याला सद्यस्थितीत सोयाबीनची विक्री करणं हे फायद्याचं ठरू शकतंय. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती जर आपण घेतली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा, कारण भावांतर योजना जर जाहीर झाली तर यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ या ओरिजिनल पावतीमुळे मिळू शकेल. पण थांबण्यात मजा नाही, विचार करून निर्णय घ्या हीच आपणास विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.